कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील हिरेकोडी या गावात जैन साधू कामकुमार नंदीजी महाराजांची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ व्यापारी प्रतिष्ठाने बंद करून काळी फीत लावून आंबेगाव तालुका जैन सकल संघाच्या वतीने तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. घोडेगाव बाजारपेठेतून निषेध मोर्चा काढत तहसील कार्यालयावर नेण्यात आला. गत सप्ताहात समाजकंटकांनी जैन मुनींची क्रूरपणे हत्या केली. त्यांच्या शरीराच्या विविध अवयवांचे तुकडे करून ते बोरवेलमध्ये टाकण्यात आले. त्यामुळे देशभर सकल जैन समाजामध्ये तीव्र आक्रोश निर्माण झाला आहे. अहिंसा प्रेमी व शांतताप्रिय असलेल्या जैन समाजावर या घटनेमुळे आघात झाला असून भारतीय संस्कृतीला काळीमा फासणारी ही घटना आहे. तसेच काही वर्षांपूर्वी कवठे, तालुका शिरूर येथे जैन साधूंवर हल्ला झाला होता. वास्तविक जैन समाज अहिंसेचा पुरस्कार करणारा असतानाही भारतामध्ये जैन साधूंवर हल्ले होत आहेत. जैन समाजाची धर्मक्षेत्रे, तीर्थक्षेत्रेही सुरक्षित नाहीत. तेथेही जैन धर्मियांना जाणून बुजून त्रास दिला जातोय. जैन साधू संतांना पोलीस संरक्षण मिळावे व जैन साधूंची हत्या करणाऱ्यांना कडक शासन मिळावे अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे आंबेगाव तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली. सीताराम काळे, विघ्नहर टाइम्स, घोडेगाव.
व्यवस्था ठेवणारे घोडेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, सगळ्यांचं इथं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि सरकार दरबारी आपल्या फक्त चार अतिशय महत्त्वाच्या मागण्या आहेत, त्याचं फक्त इथे दोन मिनिटांमध्ये उहापोह करतो. कर्नाटक इथे ज्या दिगंबर जैन साधूंची हत्या झाली ती हत्या पूर्णतः निषेधार्ह आहे. भारतीय संस्कृतीला काळीमा फासणारी ही घटना आहे. साधू म्हणतो कोणत्याही धर्माचा असू द्या, कोणत्याही पंथाचा असू द्या, त्याची हत्या सर्वतः निषेधार्ह आहे. याची सरकारने नोंद घ्यावी आणि समस्त साधू वर्गाला पूर्णपणे संरक्षण द्यावी आणि त्यांची हत्या करणाऱ्याला अशी शिक्षा द्यावी की परत कोणाची साधू वेशाला स्पर्श करायची. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, जी आमची तीर्थक्षेत्र आहे तिथं जो उपद्रव चालू आहे त्या सर्व तीर्थक्षेत्रांचं संरक्षण आणि त्यांचं संवर्धन सरकारने जैन समाजाच्या वतीने केलं पाहिजे. कारण आपल्या संविधानामध्ये सांगितलेलं आहे सर्व धर्म समभाव, त्यामुळे जैन धर्म सुद्धा या भारतीय संविधानाचा भाग आहे आणि आपल्या तीर्थांची रक्षा करण्याची जबाबदारी सरकारची आहे.
त्यानंतर तिसरा महत्वाचा मुद्दा, विहार करताना जैन साधू पायी चालतात, पण जैन साधू पायी चालताना त्यांच्यावर काही ऍक्सिडेंट होतात, काही हल्ले होतात. आता नुकताच आपल्या काही दिवसापूर्वी कवठा इथे एका समाज घातक प्रवृत्तीने हल्ला केला होता आणि त्यावेळेस पण आपण निषेध नोंदवला होता. असे भविष्यात प्रकार घडू नये यासाठी सुद्धा सरकारने ठोस उपाय केलेच पाहिजेत. आणि सर्वात महत्वाचं, जैन समाज हा आपला मुख्य धरोधार आहे. तर जैन समाजाच्या महिला असू द्या, मुली असू द्या, नाहीतर जैन समाज हा हा पूर्ण राज्यघटनेचा एक भाग आहे. तर त्यांच्यावर होणाऱ्या उपद्रवी माणसांकडून, उपद्रवी शक्तींकडून हल्ल्याचा पूर्णपणे बंदोबस्त सरकारने केलाच पाहिजे. जैन एकतेचा, जैन एकतेचा. आदरणीय तहसीलदार साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी विनंती करतो, आमचा हा आक्रोश, आमचा हा एल्गार सरकारपर्यंत पोहोचवा आणि सरकारला फक्त आम्हाला एक जैन समाज हा संपूर्ण याचा एक घटकच आहे या पद्धतीने सरकारने आमच्याकडे पाहावं, हीच आमची नम्र विनंती. आता आशिष भाऊ पुंजिया दोन शब्द बोलतील आणि नंतरच साहेबांना लगेच आपण निवेदन देऊन देऊ.
उपस्थित माझे सर्व जैन बंधू भगिनी आणि आमचे सर्व पत्रकार मित्र, इथे तहसीलदार साहेब आणि त्यांचे सर्व उपस्थित अधिकारी यांना मी विनम्र अभिवादन करतो. आज विषय अतिशय संवेदनशील असा आहे. हा जो घाला आहे हा फक्त जैन साधूंवर हल्ला झालेला नाही, तर तो आपल्या संस्कृतीवर हल्ला झालेला आहे. तशी भारतीय संस्कृती ही लाखो वर्षापासून आपल्या साधू संतांना साधू संतांना आदराचं स्थान देण्यात आलेलं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये हे जे वाईट प्रकार होत असतात याला सर्वात मोठं एक कारण आहे की जी समाजात विकृती आलेली आहे आणि ही विकृती दूर करण्यासाठी शासनाने अतिशय कडक असे कायदे केले पाहिजे आणि नुसते कायदे करून उपयोग नाही तर त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. जैन एकतेचा, जैन एकतेचा. तर आमची तहसीलदार साहेबांना नम्र नम्र विनंती आहे की आपण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासन दरबारी मांडाव्यात आणि अतिशय कडक असे कायदे करावेत आणि त्याची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे अशी आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. कारण हा संस्कृतीवर जो घाला घालण्याचा प्रकार समाजात वेगवेगळ्या वेळी होत आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि यामुळे आपल्या संस्कृतीवरच घाव घालण्यात आलेला आहे असं मला वाटतं. आणि या गोष्टी भविष्यात होऊ नये याची आपण सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे आणि यासाठी आपण हा निषेध मोर्चा जैन समाजाने काढलेला आहे. यामध्ये शिनोलीपासून लोणीपर्यंत, रांजणीपासून पेठपर्यंत, मंचर, घोडेगाव येथील पारगाव, लोणी सर्व भागातील निरगुडसर, आपल्या भागातील सर्व बांधव येथे मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. या सर्वांचा मी आभार मानतो आणि साहेबांना निवेदन देण्यासाठी आपल्या समाजातले जे वरिष्ठ जे ज्येष्ठ माणसं आहेत कृपया त्यांनी पुढे यावे.